शिक्षणाला खेळणं समजता आणि मग यश नाही मिळाले, यशस्वी नाही झाले की दोष देवाला देता, दुसऱ्याला देता. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. शिक्षणाला तुम्ही खेळणं समजता आणि नंतर जर तुम्हाला यश नाही मिळाले, तुम्ही यशस्वी नाही झाले तर दोष मात्र खास करून देवाला देता, दुसऱ्यांना देता, वस्तूला देता, आईवडील या शिक्षकांना देता. परंतु हे सर्व चुकीचं आहे. शिक्षण हे खेळणं नाही, शिक्षण हा काही विनोद नाही, शिक्षण हे काही सहजासहजी मिळत नसतं, ज्ञान काही सहजासहजी प्राप्त होत नाही, यश काही सहजासहजी मिळत नसतं, प्रगती विकास ही सहजासहजी होत नसते. तर ते कठोर परिश्रमाने, तळमळीने, जिद्दीने, आवडीने, आत्मविश्वासाने, संघर्षाने, श्रम परिश्रमाने, चिकाटीने मिळत असते. शिक्षणामध्ये यशस्वी होण्यासाठी, आपला सर्वांगीण विकास होण्यासाठी, आपली प्रगती विकास होण्यासाठी, आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, सुखमय होण्यासाठी आपल्याला मनातून आवडीने, जिद्दीने, चिकाटीने, आत्मविश्वासाने, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, तळमळीने, ध्येय ध्यासाने, श्रम परिश्रमाने शिकावं लागतं. शिक्षणाची खास करून आवड पाहिजे, शिकण्याची खास करून आवड पाहिजे, शिकण्याचा इंटरेस्ट पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, ध्येय प्रगल्भ पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, प्रगल्भ इच्छा पाहिजे, आकांक्षा पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, तळमळ पाहिजे, चिंता काळजी पाहिजे, सावधानता पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता विनम्रता पाहिजे, धडपड पाहिजे, शिकण्याची धडपड पाहिजे व कष्ट, मेहनत, श्रम, परिश्रमाची तयारी पाहिजे. तरच चांगलं शिक्षण मिळत असतं, प्रगती होत असते, विकास होत असतो, सर्वांगीण प्रगती होत असते आणि भरगच्च यश मिळते. परंतु जर शिक्षणाची आवड नसेल, जिद्द चिकाटी नसेल, स्वतःवर विश्वास नसेल, शिकण्याची तयारी नसेल, इच्छा नसेल, संयम नसेल, सहनशीलता नसेल, जाणीव नसेल, ध्येय नसेल, ध्यास नसेल, चिंता कोणती काळजी नसेल, धडपड तळमळ नसेल, दूरदृष्टी नसेल, श्रम परिश्रम करण्याची क्षमता नसेल तर शिक्षण मिळत नाही, यश मिळत नाही आणि जीवन सुखी होत नाही. तुम्ही शिक्षणाला खेळणं समजता, शिक्षणाला महत्त्व तुम्ही देत नाही. जेव्हा शिकण्याची गरज असते तेव्हा तुम्ही टाइमपास करता, वेळ वाया घालता, गप्पा गोष्टीमध्ये, कोणाची मस्करी करण्यामध्ये, कोणाला सतवण्यामध्ये, मौज मस्ती करण्यामध्ये, हिंडण्या फिरण्यामध्ये, खेळण्यामध्ये, मारामारीमध्ये, भांडणामध्ये, धिंगामस्तीमध्ये, कोणाला फसवण्यामध्ये, टवाळी करण्यामध्ये वेळ घालता, सर्व वेळ त्याच्यात घालता आणि असा सर्व वेळ निघून जात असतो, कारण एकदा गेलेला वेळ परत येत नाही. यात तुमचा सर्व वेळ निघून जातो आणि मग पुढे वर्ग बदलत बदलत जातात. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी असे वर्ग बदलत जातात. तुम्ही ढकलपास होत जाता. या टक्केवारी पडली तरीही तुमचं तुमची अंतर्ज्ञानातून प्रगती होत नाही, तुमची सर्वांगीण प्रगती होतच नाही. तुम्ही पास होत जाता, परंतु तुमचा खरा विकास, तुमची खरी प्रगती होत नाही. तुमच्या अंतर्ज्ञानाचा विकास होत नाही, अंतर्मनाचा विकास होत नाही, अंतरंगाचा विकास होत नाही.
तुमच्या बुद्धीचा, ज्ञानाचा, मनाचा विकास होत नाही. तुम्ही बाहेरून हुशार होता, परंतु अंतर्मनातून, मधातून तुम्ही तशा तसेच राहता. पास होत जाता, फक्त ढकल पास होत जाता, पास होत जाता, पुढी पुढी जाता. दहावीला कसं तरी तुमचा वर्ग निघतो, पुढे जाता, परंतु नंतर तुमच्या अडचणी यायला सुरुवात होतात, संकट यायला सुरुवात होतात, तुम्ही नापास होत राहता आणि मग तुम्हाला यश मिळत नाही. आणि तुम्ही म्हणता आम्ही तर रोजच शाळा जात होतो, मी शाळा एकदाही बुडीत नव्हतो, कॉलेज एकदाही बुडवत नाही. परंतु तुम्ही मनातून कधी अभ्यास केला का? चांगला अभ्यास केला का? वाचन केलं का? मराठी, गणित, इंग्लिश हे विषय चांगल्या रीतीने हाताळले का? याचा तुम्हाला बेसिक माहीत आहे का? इंग्रजी, मराठी, गणित हे परफेक्ट तुम्हाला माहीत आहे का? इतिहास असो, भूगोल असो, संस्कृत असो, हिंदी असो, हे सर्व विषय तुम्ही चांगल्या रीतीने हाताळले का? याचा चांगला अभ्यास केला का? कधी आपलं परीक्षण निरीक्षण केलं का? आत्मपरीक्षण केलं का? आपण काय करतो, आपण काय करतो, कसं वागतो, कसं बोलतो, कसं राहतो, वेळ कसा वाया घालवतो, टाइमपास कसा करतो, अभ्यास किती केला आपण, किती तास अभ्यास करतो, याचं कधी तुम्ही आत्मपरीक्षण केलं का? याचं कधी तुम्ही निरीक्षण केलं का? याचं तुम्ही कधी परीक्षण केलं का? याचा कधी तुम्ही विचार केला का? नाही केला. तुम्ही बिनधास्त राहिले, तुम्ही बिनधास्त राहिले. आणि जेव्हा जेव्हा तुमची कसोटी उतरणीला लागली, म्हणजे तुमचा खरा मार्ग जवळ आला, तुमची शेवटची पायरी जवळ आली, तेव्हा त्यात तुम्हाला यशच मिळाले नाही, तुम्हाला यशच मिळाले नाही, तुमचा विकासच झाला नाही आणि त्याच्या पुढे तुम्ही जायच ना. या सर्व दोष तुमचा आहे. म्हणून आत्मपरीक्षण करा, निरीक्षण करा, चांगला अभ्यास करा. पहिल्यापासूनच चांगला अभ्यास करावा लागतो. पहिल्यापासूनच चांगले शब्द असो, पाढे असो, क्रियापद असो, मराठीचं व्याकरण असो, इंग्रजीचं व्याकरण असो, हिंदीचं व्याकरण असो, या कोणत्याही विषय असो, चांगल्या रीतीने हाताळावा लागतो. इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, इंग्रजी चांगल्या रीतीने समजली पाहिजे, इंग्रजी चांगल्या रीतीने लिहिता आली पाहिजे, इंग्रजीचे भरपूर कितीतरी शब्द माहीत पाहिजे, क्रियापदं माहीत पाहिजे, ग्लोसरी माहीत पाहिजे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द माहीत पाहिजे, इंग्रजीचं व्याकरण माहीत पाहिजे. तसेच मराठीचं सुद्धा तसंच. मराठी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, चांगल्या बोलता आली पाहिजे, चांगली समजली पाहिजे, चांगली लिहिता आली पाहिजे. तिचंही व्याकरण माहीत पाहिजे, शब्द माहीत पाहिजे, समानार्थी असो, विरुद्ध असो, विरुद्धार्थी असो, कोणतेही शब्द असो, तिचे सुद्धा माहीत पाहिजे. हिंदीचंही तसंच व्याकरण माहीत पाहिजे. तरच तुमची प्रगती होते आणि तुमचा विकास होतो. तसेच जास्त वाचनावर भर दिला पाहिजे. वाचन, घोकंपट्टी नाही केली पाहिजे. वाचन, प्रत्येक गोष्टीचं वाचन. तुमचे जनरल नॉलेज खूप मोठा फार असलं पाहिजे, कारण जनरल नॉलेज असणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून इतर पुस्तकेही वाचणं आवश्यक आहे. अभ्यासाबरोबरच इतर पुस्तकाचा अभ्यास असणे आवश्यक आहे. जनरल नॉलेज असो, कोणतंही पुस्तक असो, सर्व माहिती असणे आवश्यक आहे. खेळाबद्दलची माहिती असणे आवश्यक आहे. तसेच आपल्या महान वीरांविषयी माहिती असणे आवश्यक आहे. तसेच आपल्या भारतीय संस्कृतीची माहिती असणे आवश्यक आहे. भौगोलिक माहिती असणे आवश्यक आहे. राजकीय माहिती असणे आवश्यक आहे. सामाजिक माहिती असणे आवश्यक आहे. वैज्ञानिक माहिती असणे आवश्यक आहे. अशी सर्व सर्व बाबतची माहिती असणे आवश्यकच आहे. म्हणून यासाठी तुम्हाला वेगळ्या प्रकारची जनरल नॉलेजची पुस्तके वाचावी लागतात. चांगला कसून अभ्यास करावा लागतो, तरच तुम्हाला यश मिळतं, तुमची प्रगती होते, तुमचा विकास होतो. परंतु तुम्ही असं करत नाही. तुम्ही शिक्षण म्हणजे टाइमपास समजता, शिक्षण म्हणजे खेळ समजता, शिक्षण म्हणजे विनोद समजता. मस्त गप्पा मारणे, हसणे, खिदळणे, गोंधळ करणे, मस्ती करणे, वेळ घालवणे, कसा तरी वेळ घालवणे, कोणाची मस्करी उडवणे, कोणाला चिडवणे, धिंगामस्ती करणे, याचा तुमचा सर्व वेळ जातो आणि तुम्ही कोरा करकरीत कागद राहता. तुमचं मन कोरडंच राहतं. शाळा शिकूनही तुमच्या मनात काही नसतं. तुमच्या मनात फक्त गोंधळ करणे, टाइमपास करणे, हसी मजाक करणे एवढंच राहतं. परंतु तुमचं ज्ञान वाढत नाही, तुमच्या ज्ञानाचा बुद्धीचा विकास होत नाही, तुमची सर्वांगीण प्रगती होत नाही. तुम्ही अंकुरला अंकुरच राहता, तुमच्या अंकुराचं झाड होत नाही, तुमच्या अंकुराचं विस्तीर्ण झाड निर्माण होत नाही. म्हणून अंकुराचं झाड होण्यासाठी, अंकुराचं विस्तीर्ण झाड होण्यासाठी, आपलं मन ज्ञानीवंत होण्यासाठी, आपली सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, सर्व बाबीची माहिती होण्यासाठी, चांगलं शिक्षण मिळण्यासाठी, सुशिक्षण मिळण्यासाठी, परफेक्ट होण्यासाठी तुम्हाला गरज आहे ती अभ्यासाची. चांगला कसून मनातून आवडीने अभ्यास करण्याची गरज आहे. वेगवेगळी पुस्तके वाचण्याची गरज आहे, वाचन करण्याची गरज आहे, जनरल नॉलेज वाढण्याची गरज आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित हे विषय परफेक्ट करण्याची गरज आहे. तरच तुम्ही पुढच्या स्पर्धेमध्ये टिकू शकता आणि यशस्वी होऊ शकता, तुम्हाला यश मिळू शकतं. मग तुम्हाला कोणाला दोष द्यायची गरज नाही, आई वडिलाला दोष द्यायची गरज नाही, देवाला दोष द्यायची गरज नाही आणि वस्तूला या कोणालाही दोष द्यायची गरज नाही. कारण त्यावेळेस तुमचा चांगला विकास झालेला असतो, प्रगती झालेली असते. तुमच्या हिमतीने, तुमच्या धाडसाने, तुमच्या श्रम परिश्रमाने, तुमच्या तळमळीने, तुमच्या जिद्दीने, आवडीने, चिकाटीने तुमचा अभ्यास झालेला असतो आणि तुमची सर्वांगीण प्रगती झालेली असते आणि तुमचा पुढचा मार्गसुद्धा सोयीस्कर होतो आणि तुम्हाला जीवन सुंदर मिळतं, आनंद. जर तुम्ही मनात घेतलं तर. परंतु तुम्ही मनातच घेतलं नाही अभ्यास करायचं, मनातच घेतलं नाही जीवन सुंदर बनवण्याचं, मनातच घेतलं नाही सुंदर स्वप्न बघण्याचं, मनातच घेतलं नाही ध्येय साकार करण्याचं, मनातच घेतलं नाही की मी एक चांगला मोठा माणूस बनेल, या चांगलं काहीतरी करून दाखवेल, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेल, माझं स्वप्न पूर्ण करेल, आम्ही काहीतरी कमवून दाखवेल, काहीतरी मी होऊन दाखेल, असं स्वप्न जर तुम्ही बघलंच नाही, असं ध्येय तुम्ही ठेवलंच नाही, असा पण तुम्ही केलाच नाही, तर तुमचं जीवन सुखी होणार नाही आणि तुमचा शिकून काही उपयोग होणार नाही. तुम्ही एवढे पुढे जाऊन पहिलीपासून आठवी नववी दहावीपर्यंत जाऊन काही उपयोग नाही, काही फायदा नाही. ते तुमचे कुचकामी शिक्षण होईल. कारण शिक्षण म्हणजे सर्व अंतरंगाची प्रगती, विकास, मानवी मूल्यांचा विकास, मनाचा विकास, बुद्धीचा विकास, ज्ञानाचा विकास, सर्वांगीण प्रगती, मानवाची सर्वांगीण प्रगती, बोलणे, वागणे, राहणे, कृती करणे, व्यवहार करणे, जीवन जगणे, व्यावसायिक शिक्षण या सर्व बाबतची प्रगती म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे आपला अभ्यास होय. शिक्षण म्हणजे जीवनाचा अभ्यास होय. शिक्षण म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे ज्ञानाचा मार्ग होय. शिक्षण म्हणजे अंधकार दूर करणे होय. शिक्षण म्हणजे आपली सर्वांगीण प्रगती करणे होय. शिक्षण म्हणजे चांगलं घेणे होय. शिक्षण म्हणजे जीवन सुधारणे होय. शिक्षण म्हणजे जीवन रंगीन बनवणे होय. शिक्षण म्हणजे अज्ञानाची माती माती आणि ज्ञानाची प्रगती प्रगती. म्हणून शिक्षणाचा अर्थ समजून घ्या, शिक्षण काय ते समजून घ्या. शिक्षणाला खेळणं समजू नका, शिक्षणाला टाइमपास समजू नका. खऱ्या अर्थाने शिक्षण शिका. मला काहीतरी बनायचं आहे, मला काहीतरी व्हायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला समाजाची देशाची प्रगती करायची आहे, मला माझी प्रगती करायची आहे, मला माझं जीवन सुधारायचं आहे, माझी सर्वांगीण प्रगती करायची आहे, मला पुढे पुढे जायचं आहे, मला मोठं काहीतरी बनायचं आहे, असा चांगला उद्देश ठेवून, असं ध्येय ठेवून तुम्ही शिक्षण शिका.
तर तुमची प्रगती होईल, विकास होईल. परंतु शिक्षणाला खेळणं कधीच समजू नका. शिक्षणाला खेळणं समजून दोष दुसऱ्याला देऊ नका. हा दोष आपलाच असतो, आपणच चुका करतो. म्हणून स्वतःला दोष द्या, दुसऱ्याला दोष देऊ नका. आणि शिक्षण हे हसत खेळत शिकायचं असतं, आवडीने जिद्दीने शिकायचं असतं. शिक्षण म्हणजे ताण घेऊन टेन्शन घेऊन शिकायचं नसतं. आईवडिलांनी म्हणलं म्हणून या कोणी म्हणलं म्हणून शिकायचं नसतं. आईवडिलांनी जोर जबरदस्ती केली म्हणून या कोणी जोर जबरदस्ती केली म्हणून या शिकायचं म्हणून शिकणे या टाइमपास करणे या उगाच वेळ वाया घालणे या कसे तरी वर्ग पुढे ढकलणे या ताण घेऊन टेन्शन घेऊन शिकणे या बळजबरीने शिकणे म्हणजे शिक्षण नव्हे. तर शिक्षण हे आवडीने शिकायचं असतं, जिद्दीने शिकायचं असतं, आत्मविश्वासाने शिकायचं असतं, चिकाटीने शिकायचं असतं, हसत खेळत शिकायचं असतं. आणि शिक्षण म्हणजे आनंद, शिक्षण म्हणजे प्रसन्नता होय, शिक्षण म्हणजे चांगल्या सुंदर रीतीने ज्ञान घेणे. म्हणून शिक्षणाला टाइमपास समजू नका आणि बळजबरीने शिकू नका, टेन्शन घेऊन शिकू नका, ताण घेऊन शिकू नका. तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुम्हाला काहीतरी मोठं बनायचं आहे, तुम्हाला ध्येय पूर्ण करायचं आहे, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुम्हाला तुमचं जीवन सुधारायचं आहे, तुम्हाला तुमचं जीवन आनंदी रंगीन बनवायचं आहे, तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं भलं करायचं आहे, तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं सर्व जीवन सुधारायचं आहे आणि तुम्हाला या जगाला काहीतरी करून दाखवायचं आहे, तुम्हाला काहीतरी बनवून दाखवायचं आहे. तुमच्या जगामध्ये नाव व्हावं, तुमचं भारतात नाव व्हावं, तुमचं सर्वत्र नाव व्हावं, यासाठी तुम्हाला शिकायचं आहे. तुम्हाला देशाचं नाव करायचं आहे, आपल्या भारत देशाचं नाव करायचं आहे, तुम्हाला आपल्या समाजाचं नाव करायचं आहे, तुम्हाला आपल्या आईवडिलांचं नाव करायचं आहे, यासाठी तुम्हाला शिकायचं आहे. म्हणजे तुमची सर्वांगीण प्रगती तुम्हाला करायची आहे म्हणून तुम्हाला शिकायचं आहे. केवळ पास होत जाणं या टक्केवारी घेणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर आपल्या सर्व अंतरंगाची प्रगती, आपल्या सर्वांगाची प्रगती म्हणजेच शिक्षण होय. म्हणून शिक्षणाला टाइमपास समजू नका, शिक्षणाला खेळणं समजू नका. तर एक एक कारंजा, एक रत्न, एक अलंकार आहे. शिक्षण म्हणजे तुमचं जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध, आनंदी, मजेदार, मजेशीर, समृद्ध बनवण्याचा एक सुंदर मार्ग म्हणजे शिक्षण. जीवन सुधारणं म्हणजे शिक्षण. म्हणून शिक्षणाला टाइमपास करू नका, समजू नका आणि शिक्षणाला खेळणं समजू नका, कदापि समजू नका. म्हणून दोष कुणाला देऊ नका, कारण तुम्ही शिक्षणाला खेळणं समजता आणि दोष देवाला देता, परंतु या देव काय करेल? तुम्ही चुका करता अनेक, तुम्ही चुका करता खूप, त्या देव काय करील? तुम्ही जर चांगल्या रीतीने अभ्यास करसाल, तुम्ही चांगल्या रीतीने मेहनत करसाल, परिश्रम करसाल, कष्ट करसाल, संघर्ष करसाल, तळमळीने अभ्यास करसाल, ध्येय ठेवून, मोठे ध्येय ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, चिकाटीने, ध्येयाने, आवडीने, इच्छेने, आत्मविश्वासाने, तळमळीने, धडपडीने अभ्यास करसाल तर तुम्हाला त्या देव साथ देईल आणि तुमची मदत करेल. देव चांगल्या कामाला मदत करत असतो, वाईट कामाला करत नाही. जो संघर्ष करतो, जो लढा देतो, जो संकटाचा सामना करतो, जो धडपड करतो, तळमळ करतो, जो कष्ट मेहनत करतो, श्रम परिश्रम करतो, त्याला देव साथ देत असतो. म्हणून देवाला दोष देऊ नका, आईवडिलांना दोष देऊ नका. आईवडिलांना काय केलं? आईवडिलांनी तुम्हाला पैसा लावला, तुम्हाला शिकण्यासाठी पैसा लावला, त्यानं मेहनत कष्ट करून, काबाड कष्ट करून तुम्हाला पैसा लावला. त्यांना, कारण आईवडिलांना तुमचं भलं करायचं आहे, त्यांना तुमचं भलं करायचं आहे, तुम्हाला सुंदर जीवन द्यायचं आहे. तुमचं जीवन सुंदर व्हावं, रंगीन व्हावं, तुमचं सर्वत्र नाव व्हावं, तुमचं जगात नाव व्हावं, अशी आईवडिलांची इच्छा असते. आणि म्हणून आईवडिलांनाही दोष देऊ नका, तसेच शिक्षकांनाही देऊ नका. कारण शिक्षकांना सुद्धा वाटतं की आपला विद्यार्थी सुधारावा, आपला विद्यार्थी चांगला व्हावा, आपला विद्यार्थी पुढे जावा, त्याची प्रगती व्हावी, त्याची चांगली सुधारणा व्हावी, त्याची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्याचं जीवन सुधारावं, त्याचं जीवन रंगीन सुंदर व्हावं, त्याची इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्याला यश मिळावं, त्याचं स्वप्न पूर्ण व्हावं, अशी शिक्षकांची सुद्धा इच्छा असते. म्हणून तुमचं जीवन तुमच्या हाती आहे, तुमचा संघर्ष तुमच्या हाती आहे, तुमचं जीवन तुमच्या हाती. मग तुम्ही ते कसं जगायचं हे तुम्ही ठरवायचं.
तुम्ही संघर्ष करा, लढा द्या, झटा, राबा, श्रम करा, परिश्रम करा. त्याला तुम्हाला देव नक्कीच साथ देईल, तुमचे आईवडीलही साथ देतील आणि सर्व समाजही साथ देईल, तुम्हाला देशही साथ देईल. फक्त तुम्ही चांगले मनात एक ध्येय ठेवून, एक आवड ठेवून, जिद्द ठेवून, चिकाटी ठेवून, तळमळ धडपड ठेवून, आत्मविश्वास ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, माणुसकी ठेवून, नम्रता ठेवून, चांगुलपणा ठेवून, श्रम परिश्रम करून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्याला देव नक्कीच साथ देईल, आईवडील साथ देतील आणि तुमचं जीवन नक्कीच रंगमय, चांगलं, सुंदर. म्हणून शेवटी एवढंच की शिक्षणाला खेळणं समजू नका, शिक्षणाला टाइमपास समजू नका, शिक्षणाला विनोद समजू नका. जरा गांभीर्याने घ्या आणि टेन्शन घेऊन, ताण घेऊन शिक्षण शिकू नका, बळजबरीने शिक्षण शिकू नका, तर आवडीने, जिद्दीने, चिकाटीने, हसत खेळत शिक्षण शिका आणि कुणालाही दोष देऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.